अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघा, आता नवरात्रीची सुरुवात होत आहे, तर घाई गडबड सर्वांची चालू आहे. तर लवकरच नवरात्र हा उत्साह सुरू होणार आहे. तर या नवरात्रीची ही सगळ्यांना आतुरता असते. तर या नवरात्रीचा हा एक सण उत्सव खूप म्हणजे खूप प्रसन्नदायी असतो. तर या नवरात्रीमध्ये आता नवरात्र सुरू होण्याच्या आधी आपण ज्या काही आपल्या घरात निगेटिव्ह वातावरण होणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या बाहेर काढायचा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये अशा कोणत्या वस्तू आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी घरात आणायच्या आहेत तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं की आपली कुलदेवी कोणती आहे ही सर्वांना तर माहीतच असते. आणि ज्यांना कोणाला माहीत नाही आपली कुलदेवी कोणती आहे तर त्यांनी सगळ्यात आधी कुलदेवी कोणती आहे हे जाणून घ्यायचं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवीचा हा घट हा स्थापन केलाच जातो. जर तुम्ही पहिल्यांदा जर कुलदेवीचा घट स्थापन करणार असाल तर तुम्हाला सगळ्यात आधी दुर्गा सप्तशती ग्रंथ हा तुमच्या घरी असायलाच हवा. त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्याकडे अखंड दिवा, बघा आता 9 दिवस हा अखंड दिवा लावला जातो, तर त्यासाठी पितळेचा म्हणा, पितळेचा जर नसेल तर तुम्ही दगडी दिवा किंवा लोखंडाचा दिवा असे जे बरेच प्रकार आहेत जेणे नवरात्रीमध्ये ते वापरले जातात, तर तो दिवा तुम्ही खरेदी करू शकतात. तर त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये हा श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे. बघा, ह्या नवरात्रीमध्ये श्रीयंत्राची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्रावर लक्ष्मी माता विराजमान असते, तर श्रीयंत्र हे आपल्या घरात असायलाच हवं. आणि श्रीयंत्रासोबतच कमळगट्ट्याची माळ असती, तर त्याचीही कमळगट्ट्याची माळ, बघा आता लक्ष्मी माताला कमळ खूप प्रिय आहे, तर दररोज आपल्याला कमळाचं फूल भेटत नसतं, व्हायला भेटत नसतं, तर त्याच्या बियांचीही कमळगट्ट्याची माळ असते. तर ती माळ कमळगट्ट्या म्हणजे श्रीयंत्रासोबत आपल्याला भेटत असते, आपण ती घ्यावी लागते. पण असं नाही की फक्त श्रीयंत्र घ्यायचं आणि देवघरात ठेवायचं, तर त्याची पूर्ण सेवासुद्धा आपल्याला करावी लागते श्रीयंत्राची, तरच ते आपले श्रीयंत्र आपल्या देवघरात व्यवस्थित आणि आपल्याला त्याचं फळ मिळू शकतं. तर त्याचबरोबर गजलक्ष्मी ही आपल्या घरात असायला हवी, म्हणजे दोन हाती छोटे छोटे जे असतात तर ते पण आपल्या देवघरात असायला पाहिजेत. तर ते पण देवघरात आपल्याला असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जर तुमच्याकडे गजलक्ष्मी नसेल तर तुम्ही ती पण खरेदी करायची. त्याचबरोबर कवड्या, बघा 9 कवड्या घ्या किंवा 9 कवड्या किंवा 7 कवड्या घ्या तुम्ही तुमच्या इच्छेनुसार. तर ह्या कवड्यासुद्धा आपण या नवरात्रीमध्ये आणायच्या, जेणेकरून ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला त्याच्यावर सेवा करण्यात यावी. बघा, माता लक्ष्मीला, कुलदेवीला कवड्याचा खूप मान असतो, तर ह्या कवड्याचीसुद्धा आपण सेवा करू शकतो. त्याचबरोबर लवंगा, लवंगा हा लवंग म्हणजे लवंगा ह्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तर या नवरात्रीमध्ये आपण बरेच असे अनेक उपाय ह्या लवंगावर करू शकतो. पूर्ण नवरात्रीमध्ये आपल्याला लवंगा ह्या खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर जे काही उपाय असतील लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, जे काही आपल्याला उपाय सेवा करायचे आहेत, तर त्यासाठी लवंगा ही आपल्याला खूप जरुरी आहेत. तर अशा ह्या लवंगा आपण घरात आणून ठेवायच्या, कारण ह्या लवंगा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तर याचबरोबर अशा ज्या काही छोट्या मोठ्या अखंड दिवा म्हणा, गजलक्ष्मी म्हणा किंवा कवड्या, लवंगा ह्या ज्या काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आणायच्या आहेत. आणि आता कुलदेवीचा हा फोटो सगळ्यांच्या घरात असतोच. जर फोटो नसेल तर टाकसुद्धा, कुणाच्या घरात टाक असतो, कुणाच्या घरात फोटो असतो. तर फोटो नसेल तर तुम्ही फोटो खरेदी करायचा किंवा टाक बनवून घ्यायचा. आणि कारण हा टाक, हा फोटो जो असतो तो आपल्याला नवरात्रीमध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरी असावाच लागतो आणि असतोच, प्रत्येकाच्या घरी असतो. पण जे काही नव्याने कोणी घट बसवणार असतील तर त्यासाठी हा टाक खूप उपयुक्त असणार आहे. तर अशा आपण सर्व काही छोट्या मोठ्या वस्तू नवरात्रीच्या आधीच आपल्याला घरी आणायच्या आहेत आणि नवरात्रीमध्ये चांगली घटस्थापना करून आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. कुलदेवतेचा घट आपल्या घरी विराजमान करायचा आहे. 9 दिवसात नवरात्रीमध्ये तिची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे ज्या काही तुम्हाला नवीन काही ज्या वस्तू तुम्हाला घरात आणण्याची इच्छा आहे तर त्या तुम्ही सर्व काही माता लक्ष्मीच्या कुलदेवीच्या सेवेसाठी आणू शकतात. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.